रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, माझं माझं नको करू जन्मभरी रे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. दोन दिसाची दुनिया सारी, मोहाच्या नको जाऊ हरी, मोहाच्या नको जाऊ हरी. दोन दिसाची दुनिया सारी, मोहाच्या नको जाऊ हरी, मोहाच्या नको जाऊ हरी. मानवा नको वागू पशुपरी रे, मानवा नको वागू पशुपरी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. अहंकाराच्या लाटाया येती, मानपणाच्या पाण्यावरती, मानपणाच्या पाण्यावरती. अहंकाराच्या लाटाया येती, मानपणाच्या पाण्यावरती, मानपणाच्या पाण्यावरती. नश्वर तुझी आस या संसारी रे, नश्वर तुझी आस या संसारी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे.
सद्गुरु माझा दावी देवाला, दासी वैशाली विनवी तुला, दासी वैशाली विनवी तुला. सद्गुरु माझा दावी देवाला, दासी वैशाली विनवी तुला, दासी वैशाली विनवी तुला. जीवन तुझे शीत चांदण्या परी रे, जीवन तुझे शीत चांदण्या परी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे. माझं माझं नको करू जन्मभरी रे, माझं माझं नको करू जन्मभरी रे. अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, अरे मानवा जागा हो आता तरी रे, आता तरी रे. धन्यवाद.